मी माझा अंदाज महाराष्ट्राच्या बाबतीत आपल्या माध्यमातून व्यक्त करतो की महायुतीला 38 जागा महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी मिळतील आणि जास्तीत जास्त 40 जागा, म्हणजे कमीत कमी 38 आणि जास्तीत जास्त 40 जागा या महाराष्ट्रात कुठल्याही परिस्थितीमध्ये मिळतील, अशा प्रकारचं माझं राजकीय आकलन किंवा महाराष्ट्रामधलं जे काही पॉलिटिकल परिस्थिती आहे, मतदारांचा कौल आहे, त्यानुसार माझा स्वतःचा अशा प्रकारचा अंदाज आहे. आणि त्याच्यामुळे एक्झिट पोल दाखवतोय त्यापेक्षा त्या ठिकाणी मोठं यश महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टी महायुतीला मिळणार आहे.
तयारी घेतोय असं म्हणावं का?
उद्धव ठाकरेंना कमीत कमी 6 जागा, जास्तीत जास्त 7 जागा त्या ठिकाणी मिळतील अशा प्रकारचा माझा अंदाज आहे. आणि त्याच्यामुळे 2 आकडा सुद्धा उद्धव ठाकरे पार करू शकत नाहीत अशा प्रकारची स्थिती महाराष्ट्रामध्ये उबाठा सेनेची आहे.
मी आवाहन करतो असं सुद्धा म्हणतात, काय म्हणाल?
मला वाटतं पहिल्या दिवसापासून, ज्या दिवशी आपला पराभव त्या ठिकाणी दिसतोय त्या दिवसापासून परसेप्शन सेट करण्याचा प्रयत्न विरोधी पक्ष करतोय. आता आपण बघाल की हरणार आहे दिसतोय, मग वेगवेगळ्या प्रकारची कारणं काढायची आणि शेवटचं त्यांचा हत्यार ईव्हीएम मशीन. आता आपण मला सांगा, जर निकाल त्या ठिकाणी देशाचा एक्झिट पोलचा असा आहे, महाराष्ट्रामध्ये आम्हाला कमी जागा दाखवत आहेत, मग तुमचं ईव्हीएमच्या संदर्भात काय म्हणणं आहे? मग ईव्हीएम खरा असणार की खोटा असणार आहे? मला वाटतं पराभव स्पष्टपणे दिसतोय आणि मग पराभवाचं खापर कशावर फोडायचं? तर आपलं कर्तृत्व शून्य आहे, ते झाकण्यासाठी ईव्हीएमवर ढकलण्याचं काम त्यांचं सुरू आहे. ती लाईन सेट करताना दानवे दिसतायत आणि पोलिंग एजंटला आपण सांगण्याला, दानवे साहेब आपले पोलिंग एजंट सगळीकडे आहेत का तपासा. निवडणुकीच्या दिवशी पोलिंग बूथवर आपले अनेक लोक नव्हती, टेबलवर नव्हती, एवढी दयनीय अवस्था होती. त्याच्यामुळे मतं मोजायला माणसं तर पाहिजे तुमच्याकडे.
कारण पाहतोय की ज्या पद्धतीचे कल येत आहेत, एक्झिट पोल येत आहेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पुन्हा देशात मोदी सरकार येताना दिसत आहेत. इंडिया आघाडी 200च्या आत आहे, यावर काय प्रतिक्रिया द्या?
मला वाटतं निर्विवादपणे जे काही एक्झिट पोलच्या एजन्सी आहेत त्यांचा सारासार विचार केला तर ॲव्हरेज 360 ते 70 जागा महायुतीला देशामध्ये मिळतील आणि तिसऱ्यांदा पंतप्रधान Narendra Modi साहेब हे त्या ठिकाणी देशाचं नेतृत्व करतील अशा प्रकारचं स्पष्ट एक्झिट पोल त्या ठिकाणी दिसतोय. आणि त्याच्यामुळे हा तर काय भारतीय जनता पार्टीच्या एजन्सी नाहीत किंवा भारतीय जनता पार्टीचा कुठलाही संबंध नाही. उलट पक्षी काही जागा महाराष्ट्रामध्ये या कमी झाल्यात असं आमचं म्हणणं आहे. तथापि पोल जो आहे त्या पोलला जरी आपण त्या ठिकाणी ग्राह्य मानलं तरी त्या ठिकाणी भाजपची महायुतीची सत्ता देशात येते हे स्पष्ट चित्र झालेलं दिसतंय. जर अशा प्रकारचा आकडा एक्झिट पोलने दिला असता संजय राऊतांच्या मनाप्रमाणे तर संजय राऊतांची काय प्रतिक्रिया असती हे जरा आपण त्यांना विचारा. म्हणजे आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचं कार्ट, आपल्या मनाप्रमाणे निकाल झाला तर उत्तम आणि आपल्या मनाविरुद्ध निकाल झाला की त्या ठिकाणी फ्रॉड. मला वाटतं आमच्याही महाराष्ट्रातल्या मनाविरुद्ध निकाल आहे, परंतु शेवटी एक प्रचलित पद्धत आहे, एक्झिट पोल होत असतात, त्यातनं ॲव्हरेज काढून आपण मानायचं असतं. आणि त्याच्यामुळे संजय राऊतांना आता 2 दिवस त्या ठिकाणी बोलण्याची संधी आहे आणि हा भोंगा 4 तारखेला संध्याकाळी बंद झालेला दिसेल.
फोडाफोडीचं राजकारण झालं, त्याचा फटका भाजपला या ठिकाणी बसतोय असं दिसतंय.
मला वाटतं भारतीय जनता पार्टीमध्ये एकनाथ खडसेंनी अनेक वर्ष काढलेत आणि चिंतन मनन आत्मपरीक्षण हे भारतीय जनता पार्टी सतत करत असते. संघटनात्मक चिंतन मनन परीक्षण होत असतं. त्याचप्रमाणे ज्या ज्या निवडणुका होतात त्या निवडणुका झाल्यानंतर चिंतन करणं, आत्मपरीक्षण करणं, आढावा घेणं आणि भविष्यात वाटचाल करणं हा भारतीय जनता पार्टी प्रचलित सिस्टीम आहे. अवलोकन करत इथपर्यंत भारतीय जनता पार्टी पोचलेली आहे. परंतु नाथाभाऊंनी चिंता करू नये. एकीकडे पक्षाकडे यायला त्या ठिकाणी उड्या मारतायत, धावपळ करतायत आणि दुसऱ्या बाजूला पक्षाला अशा प्रकारचा शालीतून जोडे मारण्याचा प्रकार त्यांनी थांबवला पाहिजे. आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं काही नुकसान होणार नाही. मागच्या वेळेला 23 जागा होत्या, त्यापेक्षा एखाद दोन जागा वाढतील आणि महायुती 38 जागा घेऊन नाथाभाऊंचा अंदाज खोटा ठरवतील आणि मग त्यांना आत्मचिंतन करण्याची गरज आहे, आपण कसं वागावं.
खेळायला बसलो नाही, वेळ आल्यावर सगळं सांगू.
संजय राऊतना गोट्या पण खेळता येतात की नाही मला माहीत नाहीये. संजय राऊत केवळ हवेचे बुडबुडे काढणारा अशा प्रकारचा नेता आहे. कर्तृत्व शून्य आहे, फील्डवर काडीचं काम नसतं, फक्त देवाने तोंड दिलंय म्हणून बडबड करायची, टोकाच्या अशा प्रकारच्या भूमिका घ्यायच्या. याच्या पलीकडे संजय राऊत यांना राजकीय प्रगल्भता, राजकीय आकलन शून्य आहे, अक्कल शून्य असे संजय राऊत आहेत.
साहेब, JP Nadda यांचा कार्यकाळ आता संपतोय, नवीन आता राष्ट्रीय अध्यक्षपदाची वर्णी लागणार आहे, त्यामुळे कुणाच्या गळ्यामध्ये राष्ट्रीय अध्यक्षपदाची माळ पडेल असं तुम्हाला वाटतंय? बरीच नावं चर्चेत आहेत.
त्या भारतीय जनता पार्टीमध्ये सामुदायिक चर्चेतनं नेतृत्व घडत असतं आणि त्यामुळे 3 वर्षानं नवीन अध्यक्ष किंवा असणाऱ्या अध्यक्षाची पुनर्नियुक्ती अशा प्रकारे लोकशाही मार्गाने संघटनात्मक सुद्धा या नियुक्त्या निवडी त्या ठिकाणी होत असतात. इतर पक्षासारखं गांधी तर गांधीच प्रमुख, गांधी घराण्यातलं, शरद पवाराच्या घरी पवारच प्रमुख, उद्धव ठाकरेंकडे ठाकरेच प्रमुख, असे देशभर सगळ्या राज्यांचं पक्षाचं प्रमुखपद असतं. परंतु भारतीय जनता पार्टी असा एकमेव पक्ष आहे की ज्याच्यामध्ये साधा कार्यकर्ता हाही त्या ठिकाणी राष्ट्रीय अध्यक्ष होऊ शकतो, कारण त्या पक्षामध्ये सिस्टीमच अशी आहे की सामुदायिक विचार विनिमय करून प्रत्येकाला नेतृत्वाची संधी दिली जाते. त्याप्रमाणे रोटेशन 3-6 वर्षांनी येतं, नवीन अध्यक्ष होत असतो, तसा होऊ शकतो.
ठीक आहे.